मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपण आलेलो आहे शिरवडे या मैदानामध्ये. शिरवडे मैदानात कोणकोणते बैल सेमीसाठी पात्र ठरले आहेत ते आज आपण पाहूया. पण बैल गटपास झालाय आठव्यात. काय नाव आहे ह्याचं? हा, रॉकी आहे होय. रॉकी आज कोणाबरोबर पळालाय?
पिस्तूल घरचा साज.
ही
घरचीच गाडी. पिस्तूल.
पिस्तूल. घरची गाडी आज राहिली तुमची, आहे का ना?
गाडी घरची.
चांगले नियोजन केले मग तुम्ही आज, आहे का ना? शुभेच्छा तुम्हाला.
ड्रायव्हर जुना होता.
जुना ड्रायव्हर होत, म्हातारा ड्रायव्हर, चांगला ड्रायव्हर होतो की मग तुमच्या गाडी.
म्हातारा ड्रायव्हर.
बाबा, काय हो तुमच्या बैलाचं नाव?
बुलट.
बुलेट. कुठल्या गावचा?
कडेपूर.
कडेपूरचा बुलेट आज गटपास झालाय नवव्यात ना?
हा, नव्या.
नवव्यात आज कोणाबरोबर पळाला तो?
आज शिवड्याचा काय नाव आहे? हनुमानवाडीचा महाकाल.
महाकाल. चांगली गाडी पाहिली. कुठला हा महाकाल होय? हा महाकाल पळालाय मित्रांनो. त्याबरोबर बारक वासरू आहे, नवव्यात पळालाय. आदत आहे ना?
आदत आहे, आदत आहे, आदत आहे.
आदत वासरू आहे, गटपास झाले. मालक जवान आहे ती. ही मालक आहे ती. किती गुलाल झाला का हो त्याचा? कुठं झालाय?
आता शिरोट्या पाटील आहे, उमरच्या पाटील आहे.
उमराच्या पाटील झालाय का? चांगलं पळते की वासरा. कुठनं घेतलेलं?
आपल्या इथलंच आहे का, लोकल मधनच घेतलेला आहे.
होय.
गायचा, घरच्या गायचा.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, निशान वासराचं नाव निशान आहे, गटपास झाले. त्या जोडीला बहुतेक ह्यो बैल पळालाय काय? हा, तो पण गटपास झालाय. कुठला बैल आहे हो ह्यो?
शिव दुरुंदेवाडी, अमोल खोत.
होय.
शिराळा.
पक्षाच का? गटपास झालाय आज.
मालक नाही, मालक बाहेर गेले.
मालक बाहेर गेली ती, असू द्या. मित्रांनो, बोनशेकराची बुलेट पण गटपास झाली आहे. मागच्या मैदानाचा 2 नंबरचा मानकर आहे. ह्याच मैदानाचा 7व्या गटात गटपास झालाय. आज ही वासरू पळायला का त्याबरोबर?
हो, खुर्चीच आहे.
काय नाव त्याचं?
सुंदर, सुंदर.
सुंदर.
मोपतीचा सुंदर.
भोपत्याचं सुंदर. गाडी आज सुट्टी पाहिली ना?
हो, सुट्टा सुट्टा निकाल.
आहे का ना?
हो.
मागल्या वर्षी इथं 2 नंबर झालेला तुमच्या गाडीचा.
हो, 2 नंबर झाला.
काय सांगचाल, आज मागल्या वर्षी कुठला पायरा होता हो?
नागटावर रेट्टकांचा नखऱ्या होता.
नखऱ्या होता.
नखऱ्यावर 2 नंबर केला होता याच मैदान.
मग आज गुलालात गाडी राहिली पाहिजे.
हो, आता बघूया.
हा, आज गटाला चांगली पाहिली आहे का ना?
राहणार की. हो, गट काढलाय चांगला.
लय दिवस झाले गुलाल नाही.
गुलाल नाही हो.
होईल आज गुलाल.
गुलाल.
शुभेच्छा तुम्हाला.
खोळशीचा सुंदर पण गटपास झालाय सातव्या गटात. आज बुलेट बरं पाहायला ना?
हो, आज बुलेट बरोबर सातव्या गटात पळाला तुषाला. गाडी फरकानं लागली गाडी
फरकाला लागली. आज फायनलला गाडी ठेवली पाहिजे.
हो, 100% राहणार गाडीचं final.
वासराला तोंडाला लय स्पीड आहे ह्या बरं का तुमच्या.
हो, वासरू खाली पण तळात पण तळ आहे आणि तोंडाला पण जेवढा पल्ला असेल तेवढं वासरू जास्त पळत.
आहे ना?
हो हो.
मागच्या
मगाशीच मी सांगितलं होतं गाडी पळायला जायच्या आधी आज गाडी गुलालात राहणार.
मागच्या वर्षी 2 नंबर केलाय बैलाने या.
हो, बुलेट
या वर्षी पण राहिली पाहिजे गाडी.
100% राहणार गाडी.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
ह्यो पण बैल गटपास झालाय, पहिल्याच गटात गटपास झालाय. काय नाव आहे बाया बैलाच?
बिस्किट.
बिस्किट. कुठल्या गावचं आहे?
भाग्यनगर.
भाग्यनगर होय?
हो.
कोण कोणाला आलाय त्या संग?
भाऊ भाऊ.
होय. कुठला बैल पाहायला आज?
अर्जुन चरेगाव.
सरेगावचा अर्जुन.
हा.
कुठं बसले ती पोरं?
आज आहे टेम्पो.
पोरं तिकडे शर्ट घालताय.
होय, आता निवांत विश्रांती चाललेली.
विश्रांती.
गटात पळाले दुसऱ्याच्या एक नंबर.
होय.
गटात चरेगावचा अर्जुन आणि बिस्किट आहे.
होय.
4 टांग्यानं गट काढलाय.
काढला ना आज हसताय लय.
आनंद जेवढा आहे तर काय होय.
गट काढल्यामुळे. शुभेच्छा तुम्हाला मग.
मला पण.
मित्रांनो, ह्यो पण बैल गटपास झालाय चौथ्यात. ह्याचा पण मालक नाही ते वाटतं. मालक कुठं जातात, बैल गटपास करतात आणि जातात बाहेर. कोणाचा बैल आहे ह्यो? मालक गायब झाले त्या.
पाहुण्यांचा इथं गेली ती फाटी.
फाटीवर गेली ती. तुमची कुठली बैल?
आमची
पाहिली नाही अजून तुमची?
आता निघाले 12.
12व्यात होय. चालतंय या मग. मित्रांनो, ह्यो पण बैल आहे, चौथ्यात गटपास झालाय. मालक इथं नाही ते वाटतं.
तिकडेच.
कोणाचा बैल आहे ह्यो?
माहित नाही उशीर.
मालक बाहेर गेली ती काय?
हो.
बैलाला उन्हात ठेवलंय आणि मालक बाहेर गेली त्या. गटपास झालाय. हे पण वासरू गटपास झालेले आहे मित्रांनो. सहाव्या गटात गटपास झाले वासरू. मित्रांनो, गुरसाळेकरांचा जीवा पण गटपास झालाय आज. आज कुणावर पळाला हो दादा तो?
लाडा लाडा घेतला शिरवड्याचा.
शिरवड्याचाच होता का बैल? तुमचं पण तीच गाव ना?
आमचं गुरसाळे.
गुरसाळ. गुरसाळेकरांचं नाव करतोय बैल आहे का नाही सगळीकडं. कितव्यात गटपास झालाय तो? पाचव्यात ना? पाचव्यात गटपास झालाय. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हा पण बैल गटपास झालाय बघा. दुसऱ्यामध्ये गटपास झालाय. बैल जुन्यातला दिसतोय मला वाटतं एकदम. कुठल्या गावचा बैल आहे ह्यो?
आरुळकरांचा सुंदर आहे 41.
41.
41 41 सुंदर का?
हा.
पुन्हा सांगा, आज पायरा केलेला त्याचा जुन्यातला बैल दिसतोय काय?
हो, जुन्यातला.
वय लय झालंय त्याचं.
चांगला बैल आहे, म्हणजे जुना बैल आहे चांगला आणि शहाणा आहे.
छान आहे ना? आज कुणा संग पळालाय तो?
आज नडशीचं एक वासरू होतं पाहुण्यांचंच आपल्या, त्यांच्याबरोबर पळाला.
हा, गटपास झालाय.
हा, गटपास झाला. आता 2 नंबर गटात पळाला.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, आज बाबेडॉन निशान सोबत पळालाय. आज बाबेडॉन आज पाचव्यात गटपास झालाय निशानभर. फायनलला राहिले वाटतं बाबेडॉन. बघूया कोण आज बाबेडॉन बरं कोण कोण आहे. तुम्ही आहे बाबेडॉन बरं?
हो.
आज हे कोणी नियोजन केलेलं हो?
ही आपली गाडी पहिल्या एकदा मैदानात पडलेली जरेवाडीत.
होय,
तीच मैदानात डबल नियोजन झालं.
तीच मैदान डबल.
हां, ते म्हणजे नियोजन डबल झाले.
राहिलेली का फायनलला?
होय.
हो, फायनल राहिली.
होय, चांगलं नियोजन झालं मग आज. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
धन्यवाद.
मित्रांनो, खुटावाडीकराचा रावण बी आज आलाय. सकाळी नव्हता दिसला. तिसऱ्यात गटपास झालाय खुटावाडीकराचा रावण. आज कुणासंग पायरा केलेला? आज कुणासंग केलेला पायरा?
किवळचा फुलचंद.
किवळचा फुलचंद. आज नवीन पायरा होता का?
हो.
हे कोणी नियोजन केलेलं हो?
फौजीने.
फौजीने केलेलं.
होय.
चांगली गाडी पळाली आज तुमची. बैलाच्या शिरा एकदम ताणते ते उन्हाळ्याच्या. पहिलवानागत शरीर होते है ना? चालते, शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, हे पण वासरू गटपास झाले. चौथ्या गटात आज गटपास झाले. चांगलं वासरू आहे, कोण मालक नाही ते वाटतं याचं. इकडे एक झालंय, हे पण तिसऱ्यात गटपास झाले. बाबा, काय वासराचं नाव काय आहे? वासराचं नाव काय? गटपास झाले. आज कोणावर पळाले हे?
कोणाबरोबर पळालं?
होय,
आपला बैल पलीकडे आहे बाहुल्या.
पलीकडे आहे होय. तो पण गटपास झालाय.
झाला की.
बघू दाखवा कुठला बैल. बाहुल्या. कुठला बाहुल्या गटपास झालाय? ह्यो पण चौथ्यात गटपास झालाय.
झाला.
ह्या संग कोण पळाला आज?
याचा संग पवन जाधव आर्वीकरांचा हे पोरा बुलेट.
ती बुलेट पळाली का?
हो, ही बारकी.
ती बारक वासरू आता दाखवलेलं मी.
हो.
चांगली गाडी पळाली मग तुमच्या.
आणि सुट्टी गाडी टाकली आज.
सुट्टी गाडी पळाली ना?
सुट्टी गाडी पळाली.
की तो मैदान आहे व्हायचं?
हेच बरेचसेच माहिती ना, वडकी टू व्हीलर आणली.
टू व्हीलर आणली गटपासची.
हो, गटपाची टू व्हीलर.
शुभेच्छा तुम्हाला.
हो, चालतं.
मित्रांनो, ही वासरू पण गटपास झाले. पहिल्या गटात गटपास झाले. दादा, तुमचं वासरू आहे?
सकाळी नाही मुलाखत घेतली आपण.
काय नाव आहे त्याचं?
सर्जा.
सरजा. मसूर चिखलीकराचा सरजा. आज कुणा संग पळाला? आवडेकराचा पक्षा. कुठं बांधलाय पक्षा?
पक्षा तिकडे बांधलाय ना? चालतंय, चांगली गाडी पाहिली तुमची. पहिले आज उद्घाटन केलं तुम्ही है ना? शुभेच्छा तुम्हाला. पक्षाकडे जाऊया आता. पक्षा गटपास झालाय आज. पक्षा कोण आहे पक्षा बरोबर बघूया. आवार्डकराचा पक्षा आज गटपास झालाय. आवार्डकराचा पक्ष ना गटपास झालाय आज. आज कोणी गाडी चालवली? अमर ड्रायव्हरने होय. इथं सगळी सावलीला बसली ती. ड्रायव्हर गाडी पाहिली का नाही आज? काय झालं?
मार खाल्ला.
होय, परत आता नियोजन
बघूया का आता, मिळालं वासरू चांगलं तर हाणायचं.
होय, मैदान चांगलं चालू आहे ना?
चांगलं चालू.
मित्रांनो, हे पण बैल गटपास झालाय बघा, पहिल्यात गटपास झालाय. बाबा बसले ते. बाबा काय नाव आहे बैलाचं?
अर्जुन.
अर्जुन. अर्जुन गटपास झालाय. आज कुणा संग पायरा केलेला?
काय मला माहित नाही, मागणार.
मागणं आलाय होय. तुमचा आहे ना बैल? चांगली गाडी पाहिली की पहिल्यातच आज गटपास झालाय.
इकडे.
सागर शेठ, ह्याचं नाव काय हो? बकासूर सोबत पाहिलेला हाच ना?
कल्याण एक्सप्रेस.
कल्याण एक्सप्रेस.
माही मनोज गोड यांचा सोन्या.
सोन्या. आणि आज तो पाहिला ना त्याच्यासोबत?
हा, तो बाजी.
बाजी. तो कुठला हो?
कापिल आणि वडल निवेश्वरकरांचा बाजी.
होय, आज हीच गाडी पाहिली.
हो, गावची आमच्या.
चांगली गाडी पाहिली आज, गटपास झालाय.
2 नंबर गटात गटपास.
है ना, चांगलं नियोजन तुम्ही नियोजन केलं असेल. शुभेच्छा तुम्हाला. मित्रांनो, निशानचं तिन्ही पण निशान आज मैदानात आली ती. निशान पण गटपास झालाय बघा, पाचव्या गटात गटपास झालाय. बघू कुठल्या बैलासोबत पळाला. दादा, आज कुठल्या बैलासोबत पळाला हो?
चिखलीच्या बाबेडॉन बरं.
बाबेडान बरं. आज चांगलं नियोजन केलेलं मग हा? गटपास झाली आज. तिन्ही पण आणले ती हा?
हॅलो.
तो नवीन आहे का हो निशान त्या पलीकडचा?
हो, तो 3 नंबर.
3 नंबर निशान. ते झाला का कुठला गटपास वगैरे?
नाही, टाकले चिठ्ठी आता ते.
हा.
बघू किती
होय, चांगली गाडी पाहिली मग आज. आज राहील का निशान?
बघू सेमीला काय.
नाही, गाडी गटाला बघितली असेल की तुम्ही?
गाडी.
हा,
चांगली पळाली, बेस्ट.
शुभेच्छा तुम्हाला.